उद्या म्हणजेच तीन ऑगस्टला एक भव्य दिवस मैदान पार पडतंय, श्रावण केसरी. अ, ठिकाण असणार आहे चौधरवाडी, तालुका खाट अ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. आणि या मैदानासाठी कॉकटेल उर्फ अ, सुंदर उर्फ कॉकटेल हा सज्ज झाला आहे अशी अपडेट आहे. आणि याच मैदानात महाराष्ट्र लाडका दशमेध केसरी, एक दशमेध केसरी बकासुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, अपडेट आहे की बकासुर आता डायरेक्ट आपल्याला पाच तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदानात पाहताना दिसेल. बघूया जर तशी काय अपडेट आली. आणि कुठेतरी चर्चासुद्धा चालू आहे की सोन्या बावीस अकरा आणि बकासुर उद्या अ, श्रावण केसरी मैदानात पाहताना दिसतील. पण मित्रांनो, मा माझ्या मा मला मिळालेल्या माहितीनुसार बकासुर उद्या नाही पाहणार, डायरेक्ट पाच तारखेला पाहताना दिसेल. बघूया, फिक्स अपडेट आली तर नक्कीच तुमच्याबरोबर पोहोचण्याचा प्रयत्न करीन. अ, तुमचं मत काय, उद्या बकासुर पळेल का? आणि बकासुर आणि सोने जर पाहिले तर गाडी कसं स्पीड लागेल, कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.